विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या चार मतदारसंघांसाठी 26 जून रोजी निवडणूक झाली. त्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर होणार आहे. आज सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात झाली असून थोड्याच वेळात कल हाती येण्यास सुरुवात होईल. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या चार मतदारसंघांसाठी 26 जून रोजी निवडणूक झाली. मात्र लोकसभा निकालाच्या मतमोजणीचा ठाकरे गटाने धसका घेतल्याचे दिसत आहे. तशीच काहीशी पुनरावृत्ती होऊ नये आणि शिक्षक आणि पदवीधर मतदानाच्या मतमोजणीवेळी चुकीचा प्रकार होऊ नये यासाठी ठाकरे गटाचे मोठमोठे नेते मतमोजणी केंद्रांवर पोहोचले आहेत. मुंबई पदवीधरमध्ये उद्धव सेनेचे अनिल परब आणि भाजपचे किरण शेलार यांच्यात लढत आहे, तर कोकण पदवीधरमध्ये भाजपचे निरंजन डावखरे आणि काँग्रेसच्या रमेश कीर यांच्यात सामना रंगला आहे. नेरूळ नवी मुंबई येथील आगरी कोळी सांस्कृतिक भवन येथे मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर आणि कोकण पदवीधर या तीन मतदारसंघाची मतमोजणी पार पडत आहे. लोकसभा निकालावेळी मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात मतमोजणीवेळी फेरफार केल्याचा ठाकरे गटाने आरोप केला होता. त्यामुळे ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा 48 मतांनी पराभव झाला होता. तसाच काहीसा प्रकार आजही घडू नये यासाठी शिवसेनेच्या वतीने खबरदारी घेण्यात येत आहे. त्यामुळे मुंबई पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार ठाकरे गटाचे नेते अनिल परब, शिवसेना सचिव साईनाथ दुर्गे, सचिव मिलिंद नार्वेकर, शिवसेना आणि युवासेना सचिव वरुण सरदेसाई, नवी मुंबई जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे यांच्यासह इतर पदाधिकारी मतमोजणी केंद्रांवर पोहोचले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.